Bhujbal यांनी Sharad Pawar आंची भेट घेतली आणि विनंती सुद्धा केलेली आहे की या सगळ्यामध्ये तोडगा काढावा आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संदर्भात चर्चा करावी.
नाही, ही बघा की हे जे आंदोलन मागील ऑगस्ट सप्टेंबर महिन्यापासून सुरू आहे या महाराष्ट्रामध्ये, यापूर्वीसुद्धा सर्व विरोधी पक्षांची नेते मंडळी, इव्हन एका बैठकीला Sharad Pawar साहेबसुद्धा हजर होते आणि सर्व प्रकारचे प्रयत्न करून शेवटी ठरल्याप्रमाणे विधानसभेत सर्व पक्ष मिळून एक मताने निर्णय घेऊन अतिरिक्त 10% आरक्षणाला सर्वांनी संमती दिली होती. आणि आता पुन्हा वारंवार तेच मागणी होऊन जर पुन्हा Sharad Pawar साहेबांकडे ते गेले असतील तर पवार साहेबांनी यापूर्वीसुद्धा वारंवार आपल्या माध्यमातून आणि जाहीररित्या वक्तव्य केलेलं आहे की जोपर्यंत 50% मर्यादा केंद्र सरकार रद्द करत नाही, ती शिथिल करत नाही, तोपर्यंत महाराष्ट्रातील हा प्रश्न निकाली निघू शकत नाही. आणि मग आता ते काय सल्ला देतात, जर काही त्यांना योग्य तो सल्ला असता तर एवढे दिवस Sharad Pawar साहेबांनी दिला असता आणि हा प्रश्न सोडवला असता. म्हणजे कुठेतरी तांत्रिक अडचण आहे, न्यायालयीन अडचण आहे, संविधानिक अडचण आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न आतापर्यंत निकाली निघालेला नाही. आता परवा भुजबळ साहेबांची आणि पवार साहेबांची काय चर्चा झाली आणि त्याच्यातनं आता पुढे काय निष्पन्न येते त्याच्याकडे आम्ही लक्ष ठेवून राहू आणि बघू की पवार साहेब काय सल्ला देतात, इतर नेते काय सल्ला देतात, सरकार काय भूमिका घेते, याकडे सर्वांकडे आम्ही लक्ष ठेवून राहू आणि आमच्या OBCच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता सज्ज राहू.
पण काही तोडगा निघेल असं तुम्हाला आशा आहे का? म्हणजे ज्या पद्धतीने काल चर्चा झाली.
नाही, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की जोपर्यंत केंद्र सरकार सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या SC ST OBCच्या आरक्षणावर लावलेली 50% मर्यादा रद्द करत नाही, शिथिल करत नाही, तोपर्यंत यातनं कुठला तोडगा निघेल असं मला तरी वाटत
Chhagan Bhujbal यांनी जी भेट घेतली ती भेट योग्यच असल्याचं आज बावनकुळे म्हणलं आहे. कुठे राज्यामधील जे सामाजिक सलोखा आहे ते दुरुस्त व्हावं याकरता Sharad Pawar आंनी पुढाकार घ्यावा असं देखील बावनकुळे.
नाही. आता ते त्यांचं त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांच्या बाजूचं असलं ते बरोबर आहे, नसलं तर चुकीचं. आता हे राजकीय लोकांच्या वक्तव्यावरती आमच्यासारख्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी टिप्पणी करणं मला योग्य वाटत, कारण ते आज एक बोलतात, दुसऱ्या दिवशी दुसरं बोलतात. आम्ही मात्र आमच्या भूमिकेवर ठाम आहोत, आम्ही आमची भूमिका बदलत नाही. सरकार कोणाचीही असो, आम्हाला OBCच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करायचं आहे आणि ते रक्षण करण्याकरता आम्ही सज्ज आहोत.
Sharad Pawar, अजित पवारांची काहीतरी तिसरी आघाडी होण्याची चर्चा सुरू आहे, त्यामध्ये अण्णा शेंडगे सहभागी होतील अशी चर्चा.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, राजकीय आहे, ते राजकीय लोक आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या त्या वैयक्तिक प्रश्नाबाबत मी काहीच टिप्पणी करू शकत नाही जोपर्यंत होत नाही. आता 4 दिवसापूर्वी काही लोक म्हणत होते की तिसरी आघाडी तयार होणार, हे होणार, नंतर स्टेटमेंट आले की कोणी तयार नाही आहे. अशा प्रकारचं राजकीय लोकांचं जे वक्तव्य असतं ते किती कायमस्वरूपी आहे, जोपर्यंत प्रत्यक्षात होत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्यावरती काही वक्तव्य करू शकत नाही.
Chhagan Bhujbal आंमुळे स्फोटक परिस्थिती निर्माण झाली असं जरांगे म्हणतात.
चुकीचं आहे हे म्हणणं. कोणामुळे होत नाही, कोणा एका व्यक्तीमुळे होत नाही. इथे संपूर्ण OBC समाज आपल्या संविधानिक अधिकाराच्या रक्षणाकरता रस्त्यावरती येत आहे, बोलत आहे. एकटे काही भुजबळ बोलत नाही आणि म्हणून कुठल्या एका व्यक्तीला टार्गेट करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
Zee 24 taas.